आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या बदल्यांच्या संदर्भातला आहे. 18 जून 2024च्या या शासन निर्णयामध्ये सरकारने शिक्षकांच्या बदल्यांच्या अनुषंगाने कोणती महत्त्वाची पावलं उचललेली आहेत याचा सविस्तर आढावा या शासन निर्णयातून आपल्याला घेता येईल. परंतु व्हिडिओची लांबी वाढू शकत असल्यामुळे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये हा 25 पानाचा शासन निर्णय सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. उपरोक्त बाबींचा विचार करून, अर्थात प्रस्तावनेमध्ये महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत त्या आलेल्या आहेत, त्या बाबींचा विचार करून शासनाने शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणाबाबत नव्याने विचार करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या अनुषंगाने वरील संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय अधिक्रमित करून आता जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत शिक्षकांच्या संवर्गाच्या जिल्हांतर्गत बदलीसाठी या शासन निर्णयान्वये खालीलप्रमाणे सुधारित धोरण निश्चित करण्यात येत आहे. सुरुवातीला आहे त्या व्याख्या. अवघड क्षेत्र म्हणजे काय, सर्वसाधारण क्षेत्र म्हणजे काय, बदली वर्ष म्हणजे काय, बदलीसाठी निश्चित धरावयाची सेवा, शिक्षक आणि सक्षम प्राधिकारी अशा प्रकारचे काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी व्याख्येच्या स्वरूपात आपल्याला प्रामुख्याने दिसतात. बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे काय तेही आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यावं लागेल. बदली प्रक्रियेतून वगळण्यात येणारे शिक्षक कोण आहेत तेही लक्षात घ्या. पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणार आहेत असे शिक्षक आणि बदली प्रक्रिया सुरू असताना निलंबित अथवा सेवेतून कार्यमुक्त केलेले शिक्षक अशा प्रकारच्या महत्त्वाच्या व्याख्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यानंतर आहे विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 म्हणजे कोण, त्याच्यातले वेगवेगळे छोटे छोटे भाग आहेत ते आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. त्यानंतरचा आहे की खालील आजाराने ज्या शिक्षकांची जोडीदार म्हटलेलं आहे, जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक. आणि त्यानंतरचा दुसरा मुद्दा येतो की विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 म्हणजे काय. सुरुवातीला GR मध्ये आहे भाग 1 आणि दुसरा जो आहे तो भाग 2, विशेष संवर्ग शिक्षक भाग 2. याच्यामध्ये कोणकोणत्या शिक्षकांचा समावेश होतो तो आपल्याला स्क्रीनवर पाहता येईल.
नंतरचा मुद्दा आहे तो बदलीस पात्र शिक्षकांचा. बदलीसाठी पात्र कोण शिक्षक आहे हे आपण या ठिकाणी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. बदलीस पात्र शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची सर्वसाधारण क्षेत्रात किंवा अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावयाची सलग सेवा 10 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि विद्यमान शाळेत सदर शिक्षकांची सेवा 5 वर्ष पूर्ण झालेली आहे असे शिक्षक. तथापि अवघड क्षेत्रातील शाळांमध्ये रिक्त असलेली पदे भरावयाची झाल्यास सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण झालेल्या शिक्षकांना विद्यमान शाळेतील 5 वर्ष सेवेची अट लागू राहणार नाही. अवघड क्षेत्रातील रिक्त जागा प्राथम्याने भरणे आवश्यक असल्याने सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्ष पूर्ण सेवा केलेल्या शिक्षकांना वास्तव्य ज्येष्ठतेप्रमाणे आवश्यकतेनुसार अवघड क्षेत्रामध्ये बदली करून पदस्थापित करण्यात येईल. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा भाग आपण या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. त्यानंतरचा भाग आहे तो शिक्षकांची जिल्हांतर्गत बदल्यांसाठी आवश्यक माहिती प्रसिद्ध करणं. यातले कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आता आपण लक्षात घेऊया. जिल्ह्यातील अवघड क्षेत्र घोषित करणे हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. परिशिष्ट 1 मध्ये नमूद केलेल्या समितीच्या अहवालानुसार अवघड क्षेत्रात येणाऱ्या शाळांची व सर्वसाधारण क्षेत्रातील शाळांची यादी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी हे प्रसिद्ध करतील. त्याच्यानंतरचा भाग आहे तो प्रशिक्षणाचा आणि पुढेचा जो टप्पा आहे तो शाळानिहाय रिक्त जागा घोषित करणे. या संदर्भात काय माहिती दिलेली आहे ती आपण स्क्रीनवर पाहू शकता. पुढचा टप्पा येतो तो शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे. माननीय शिक्षणाधिकारी प्रथमतः प्रतिवर्षी बदलीस पात्र व बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या याद्या ज्या आहेत त्या प्रसिद्ध करतील. त्या अनुषंगाने कोणते मुद्दे आहेत ते 2.4.4 पर्यंत आपण जाणू शकता. पुढचा टप्पा तो शिक्षकांच्या संदर्भातला आहे. शिक्षकांकडून बदलीसाठी पसंतीक्रम घेणे हे या ठिकाणी आवश्यक आहे. बदलीस पात्र शिक्षक यांच्याकडून जिल्ह्यातील 30 शाळांचा पसंतीक्रम त्यांच्या बदलीने द्यावयाच्या नेमणुकीसाठी मागविण्यात यावा. अशा प्रकारच्या बदलीसाठी पसंतीक्रम जो आहे त्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या 3.3 पर्यंत दिलेल्या आहे. आता महत्त्वाचा जो भाग आहे तो बदली प्रक्रियेची कार्यपद्धती कशी आहे. टप्पा क्रमांक 1 मध्ये काही महत्त्वाच्या सूचना आहेत. त्यानंतर टप्पा क्रमांक 2 जो विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 यांच्या बदल्यांच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना आपल्याला या मुद्द्यामध्ये प्रामुख्याने दिसतील.
त्याच्यानंतरचा येणारा जो मुद्दा आहे तोही तेवढाच महत्त्वाचा आहे, तो म्हणजे टप्पा क्रमांक 3, विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 यांच्या बदल्या 4.3.1 पासून तर 4.3.7 पर्यंत अशा प्रकारचे मुद्दे हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. टप्पा क्रमांक 4 काय सांगतो, तो बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्यांच्या संदर्भातला सांगतो. टप्पा क्रमांक 3 प्रमाणे कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त जागा व बदलीस पात्र शिक्षकांच्या जागांची यादी जाहीर करण्यात यावी व बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी 4 दिवसांचा अवधी देण्यात येईल. तदनंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या या करण्यात येतील. हा झाला 4.4.1 चा मुद्दा. याशिवाय 4.4.2 पासून 4.4.7 पर्यंत सुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला या ठिकाणी प्रकर्षाने दिसतील. टप्पा क्रमांक 5 आहे तो बदलीस पात्र शिक्षकांची बदली करण्याच्या कार्यपद्धतीच्या संदर्भातला. त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे मुद्दे हे 4.5.6 पर्यंत आपल्याला प्रामुख्याने दिसतील. टप्पा क्रमांक 6 आहे तो विस्थापित शिक्षकांसाठीचा टप्पा. या अनुषंगाने काही सूचना आहेत. टप्पा क्रमांक 7 आहे तो अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी राबवायचा टप्पा आणि नंतरचा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो आहे 4.8 हा कार्यमुक्तीच्या आदेशाच्या संदर्भातला. बदलीने पदस्थापनेचे आदेश निर्गमित करताना त्यामध्ये कार्यमुक्तीचा दिनांक नमूद करण्यात यावा. कार्यमुक्तीच्या दिनांकानंतर ते बदली होण्यापूर्वी ज्या ठिकाणी कार्यरत होते त्या ठिकाणावरून त्यांचे वेतन अथवा कोणतेही देयके अदा करू नये. बदलीनंतर संबंधित शिक्षक बदलीच्या ठिकाणी रुजू होत नसेल अशा शिक्षकांविरुद्ध मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नियमानुसार शिस्तभंगाची कारवाई करावी. आणि यानंतर आहे तो इतर धोरणात्मक बाबीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना ज्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे, तो आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात संपूर्ण शासन निर्णय वाचल्यानंतरच आपल्याला या बदलीच्या अनुषंगाने शासनाने काय निर्णय घेतलेला आहे तो अधिक व्यवस्थितपणे समजू शकेल. याच्यातला एक अजून महत्त्वाचा मुद्दा आहे तो बदल्यांबाबतच्या अनियमिततेची तक्रार ही कोणाकडे करावी आणि त्या अनुषंगाने कोणकोणते नियम आहे तेही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. असा हा महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तो महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर आपल्याला संकेतांकाच्या सहाय्यानं पाहता येईल. हा 25 पानाचा शासन निर्णय मी आपल्याला थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अधिकची माहिती आपण शासन निर्णयाच्या माध्यमातून नक्कीच जाणून घेऊ शकता. आपण हा संपूर्ण शासन निर्णय थोडक्यामध्ये जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.